आजचा दिवस आहे महालक्ष्मीचे आगमन होण्याचा. म्हणतात ना, जिथे स्वच्छता, श्रम आणि श्रद्धा असते तिथेच लक्ष्मी आपोआप वास करते. आज आपण केवळ संपत्तीच्या देवीचे नव्हे तर संस्कार, श्रम आणि समृद्धीच्या शक्तीची पूजा करत आहोत. दिवाळीचा हा मधला दिवस म्हणजे अंधारावर प्रकाशाचा, नकारात्मकतेवर सकारात्मकतेचा विजय. संध्याकाळी जेव्हा घराघरात दिवे लावले जातात, जेव्हा प्रत्येक दिवा म्हणतो, माझ्यात जरी थोडं तेल आहे पण मी पूर्ण जग उजळवू शकतो. आज प्रत्येक हिंदू कुटुंबात LaxmiPujan, कोरडी फळं, सोन्याची खरेदी आणि आरतीचा गजर याने वातावरण दुमदुमतं. कारण LaxmiPujan म्हणजे केवळ देवतेचं पूजन नव्हे तर स्वावलंबन, प्रामाणिकता आणि परिश्रमाचं पूजन आहे. आई लक्ष्मी फक्त तिजोरीत नाही, ती प्रत्येक आईच्या हातात आहे, प्रत्येक शेतकऱ्याच्या घामात आहे आणि प्रत्येक कर्मयोग्याच्या प्रामाणिक कष्टात आहे. आज आपण आई लक्ष्मीला विनंती करतो की आमच्यावर कृपा कर, देशात समृद्धी येऊ दे, भारत माता अधिक तेजस्वी होऊ दे.